या व्हिडिओतून आपण बघणार आहोत अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मिळणारच आहेत किंवा अशा कोणत्या घटना आहेत ज्या तुमच्या बाबतीत घडणारच आहेत, ज्याला असं आपण म्हणू शकतो की विधिलिखित किंवा तुमच्या कर्माचे फळ. काय तुमचं कर्म आहे आणि तुम्हाला काय त्या तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला मिळणार आहे, पाहूयात. पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओ हा सगळ्या व्यक्तींसाठी आहे. हा याच्यातून कोणत्या राशी येत आहेत नक्कीच सांगेल मी, पण कुठल्या राशींसाठी असा वैयक्तिक व्हिडिओ नाही. ही एनर्जी ऑल ओव्हर सगळ्यांची आहे. ज्या ज्या व्यक्ती हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी ही एनर्जी आहे, त्यांचीच ही एनर्जी आहे. अशा कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या घटना आहेत ज्या तुमच्या बाबतीत घडणारच आहेत, तुम्हाला काय मिळणार आहे, तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला कसे मिळणार आहे, पाहूयात. काय तुमची एनर्जी आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे. ज्यांना पर्सनली माझे कार्ड रीडिंग घ्यायचे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांनी त्या लिंकमधला फॉर्म भरून तुमचा व्हॉट्सअप नंबर त्याच्यात द्या. मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्याशी संपर्क साधेल. माझ्याशी व्हॉट्सअपवर कनेक्ट होण्यासाठी त्या लिंकला क्लिक करून नक्की तो फॉर्म भरा. कोणत्या गोष्टी आहेत, अशा काय घटना आहेत ज्या तुमच्या बाबतीत घडणार आहेत, ज्या तुम्हाला ज्या गोष्टी मिळणार आहेत. तुमचं कर्म, तुमचा भूतकाळ, तुमचं काय कर्म आहे, कुठल्या गोष्टीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. कार्ड आज खूप पटापट येत आहेत. The hermit, कुठल्या गोष्टींची खंत आहे, पछतावा आहे कुठल्या गोष्टीचा. Page of Pentacles, Queen of Pentacle, wow, Nine of Cups. या एनर्जीमध्ये राहा ना. Page of Swords, Three of Swords, the Hangman, Eight of Cups, Six of Pentacles, Three of Cups, Ten of Swords, Seven of Pentacles, the Star, Nine of Swords, Queen of Cups, Seven of कप्सची energy energy बऱ्यापैकी निगेटिव्ह आहे. तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये काय मिळतंय तुम्हाला तुमच्याच कर्माचं फळ. सेवन ऑफ सोर्ड्स हे कार्ड आले. एस ऑफ सोर्ड्स, बॉटमला सिक्स ऑफ वॉन्ड्स. दुसऱ्या डेकमधून पण एनर्जी घेते. तुमच्या कुठल्या कर्माचं फळ तुम्हाला मिळतंय, अशा कुठल्या घटना आहेत ज्या घडतायत तुमच्या बाबतीत घडणाऱ्या आहे, तुम्हाला काय मिळणार आहे. Aloneness, sharing, creativity, completion, intensity, healing, new vision, the fool. माझा विषय किंवा प्रश्न या रीडिंगचा असा होता, भूतकाळामध्ये अशा कुठल्या घटना आहेत त्या घटनांमध्ये किंवा त्या घटनांवर आधारित तुमच्या कर्माचं असं कोणतं फळ आहे की जे तुम्हाला मिळणार आहे, ज्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट, बरेचसे थोडंसं नकारात्मक ऊर्जा दाखवतीये की एखाद्या गोष्टींचा पस्तावा, की तुमच्या हातून ज्या चुका घडल्या आहेत त्याच्यावर खूप जास्त विचार करताना दिसत आहेत, त्या गोष्टीचा पस्तावा तुम्हाला झालेला आहे की मी हा कुठला निर्णय घेतला आहे आणि मी हे काय केलं आहे, या एनर्जीमध्ये तुम्ही दिसताय.
त्या गोष्टीचं अतिशय टेन्शन, रात्र रात्रभर त्या गोष्टींचे विचार करताय, इतक्या वेदना आहेत तुम्हाला. झालेल्या नुकसानाकडे बघताय, काहींच्या बाबतीत अतिशय आर्थिक नुकसान झालेलं आहे. बरं, कुठल्या घटना घडलेल्या आहेत असा जो प्रश्न आहे, आत्ता जी एनर्जी आलेली आहे तर भूतकाळामध्ये कदाचित जे हा व्हिडिओ बघतायत तर सगळ्यांच्या बाबतीत नाही, बघा किती जणांच्या बाबतीत ही एनर्जी मॅच होतीये मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भूतकाळामध्ये काय झालंय की तुमच्यासमोर बऱ्याच संधी होत्या, बऱ्याच संधी, कामाच्या बाबतीतल्या संधी तर आहेच आहेत, पण कामापेक्षा व्यक्तींच्या संधी, ज्याला आपण म्हणतो की साथीदार किंवा साथी, मग थोडंसं मित्रपरिवार, मित्रमंडळींचा परिवार असं जे आपण म्हणतो, ते जे सर्कल म्हणतो, असं सर्कल बऱ्याचशा अनेक तऱ्हेच्या व्यक्ती तुमच्या संपर्कात आलेल्या आहेत भूतकाळामध्ये. त्यातल्या बऱ्याचशा व्यक्ती ह्यांचे सकारात्मक विचार, चांगले विचार, प्रेरणादायी विचार की तुम्हाला पुढं नेणारे, त्याच्यातून फायदा करून घेणारे, पण त्यातली बरीचशी एनर्जी आहे की जी नकारात्मक एनर्जी आहे, त्या वृत्ती किंवा त्यांचे विचार, त्यांची कृती ही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा ज्याला आपण, हा चांगला शब्द आहे की नकारात्मक ऊर्जा, पण अशी थोडीशी वाईट एनर्जी. कुठल्याही व्यक्ती वाईट नसतात, त्यांचे कर्म किंवा विचार, सवयी त्यांच्या वाईट असतात, तर ती वाईट ऊर्जा अशा सर्कलमध्ये तुम्ही होता भूतकाळामध्ये. त्या सर्कलमध्ये राहिल्यामुळे एक तर तुमच्या कामाच्या बाबतीत तुमचं नुकसान झालेलं आहे, बरंचसं नुकसान, आर्थिक नुकसान झालेलं आहे, तुमच्या कामाच्या बाबतीत नुकसान झालेलं आहे या अशा सर्कलमुळे, अशा व्यक्तींमध्ये राहिल्यामुळे. त्या व्यक्ती अशा असतात की एकतर स्वतः तर स्टेबल असतात, थोडंसं अशा व्यक्ती कशा दाखवतात की बऱ्यापैकी एक त्यांची आर्थिक स्थिती थोडीशी व्यवस्थित असते, उंचावलेली असते, त्याच्यामुळे मग त्या वाईट सवयी असतात काही त्यांच्यामध्ये. त्यांच्या संगतीमध्ये राहून तुमचं नुकसान झालेलं आहे, आर्थिक नुकसान झालं आहे, कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. काही जणांच्या बाबतीमध्ये थोडासा विश्वासघात एक दाखवतोय. विश्वासघात म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीबरोबर पुढे गेला ती व्यक्ती थर्ड पर्सनसाठी तुम्हाला सोडून गेलेली आहे. हा विश्वासघात झालेला आहे भूतकाळामध्ये. ती एक स्ट्रॉंग एनर्जी, स्ट्रॉंग ऊर्जा दाखवते आहे.
तुमचा पण खूप मोठा विश्वासघात झालेला आहे. तुमच्या बरोबर राहून आपण असं म्हणतो की तुमच्याकडे काय आहे, तुम्ही काय करता, मग तुम्ही जे विचार केलेले असतात, बरेच वेळा असं होतं की समोरच्यावर एक आंधळा विश्वास ठेवून की मी काय करणार आहे, मी हे काम कोणत्या पद्धतीने करणार आहे किंवा इन फ्युचर भविष्यामध्ये तुम्ही काय करताय हे तुम्ही समोरच्याला अगदी त्याच्यावर विश्वास ठेवून सांगून बसलात, पण त्या समोरच्या व्यक्तींनी काय केलं, तुमचे हे विचार किंवा तुम्ही जे करणारं काम आहे, तुमची मैत्रीसुद्धा की नाही या व्यक्तीचं या व्यक्तीबरोबर चांगली मैत्री आहे किंवा तिची ही व्यक्ती खूप छान आहे, ते सुद्धा तुमच्यापासून त्यांनी हिरावून घेतलेलं आहे किंवा तुमच्याजवळ असलेलं तुमचं काम, एखादी तुमची व्यक्ती, तुमची मैत्री तुमच्यापासून लांब गेलेली आहे त्या थर्ड पर्सनमुळे. अशा दोन तीन एनर्जी आहेत ज्या आत्ता आलेल्या आहेत, भूतकाळामध्ये या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याचा तुम्हाला अतिशय पस्तावा आहे. त्या एनर्जीमध्ये आहात तुम्ही की आणि त्या सर्कलपासून तुमचा असा प्रयत्न आहे, आत्ता अजूनही काही ल काही व्यक्ती त्या एनर्जीमध्ये दिसत आहेत. हे जे काही ॲडिक्शन आहे किंवा जे नको असलेल्या नकारात्मक व्यक्ती आहेत, नकारात्मक ऊर्जा आहेत, ह्या काही वाईट सवयी, वाईट विचारांच्या व्यक्ती आहेत, या सभोवलच्या वातावरणातून जे थर्ड पर्सन आहे किंवा ज्या व्यक्तींनी तुमचा विश्वासघात केलेला आहे, त्यांच्यामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे, त्यांच्यापासून तुम्ही आता लांब जाताय, त्यांच्यापासून तुम्ही बाहेर पडताय. तुमच्या ते लक्षात आलंय की मी काय किती मोठी चूक केलेली आहे. तुमच्या हातात काही कामाच्या संधी आलेल्या असतील, त्याही संधी तुमच्या हातातून गेलेल्या आहेत. का तर या नको असलेल्या संगतीमध्ये राहून तुमचा बराचसा वेळ वाया गेलेला आहे. तो ॲक्च्युली तो वेळ कामामध्ये लागायला पाहिजे, पण फक्त त्या फ्रेंड सर्कलमध्ये म्हणा, मित्र सर्कल किंवा जे काही आसपासचं तुमचं ज्या व्यक्तींमध्ये तुम्ही होतात त्यांच्याबरोबर फक्त पार्टी करणं, फक्त फिरणं, म्हणजे मौज मजा करणं, याच्यामध्ये तुम्ही बराचसा वेळ आणि तुमचा पैसा खर्च केलेला आहे की ज्याची काही गरज नव्हती, ज्याचा पस्तावा तुम्हाला आत्ता होत आहे. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. तुम्हाला जर ही गोष्ट आत्ता कळाली असेल तर खूपच छान.
फक्त एक सांगते की या एनर्जीमध्ये जाऊ नका. अशी दोन एनर्जी आता दाखवते. हा झाला भूतकाळ की नको असलेल्या व्यक्तींमध्ये त्या ऊर्जेमध्ये तुम्ही होतात, त्याच्यामुळे तुमचंही बरंचसं नुकसान झालेलं आहे. आर्थिक बाबतीत वेळेचं नुकसान, काही संधी, चांगल्या संधी आलेल्या हिरावून घेतल्या तुमच्याकडून, हिरावून पण घेतलेल्या आहेत आणि त्या संधी तुमच्या हातून गेलेल्या सुद्धा आहेत. पण आता त्या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडा. जर तुमच्या लक्षात येत असेल की नाही, आपल्याला या सर्कलमध्ये राहायचं नाही आहे, तुमचं ध्येय काय आहे, तुमची स्वप्न काय आहेत, याच्याकडे तुम्हाला जास्त विचार केला पाहिजे. हील करा. जो भूतकाळ घडून गेलेला आहे, ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याच्यावर आता विचार करून किंवा पस्तावा करून त्याच एनर्जीमध्ये राहून काहीच उपयोग नसतो, त्याच्यातून बाहेर पडा आता. आणि मी म्हणाले की काय घटना घडून त्याचं कर्म काय आहे, तर ठीक आहे, ह्या घटना घडल्या, तुमचा तुम्हाला तुमचं नुकसान झालंय, नात्यांच्या बाबतीत झालंय, तुम्हाला फसवलं गेलंय, या गोष्टी घडलेल्या आहेत. आता तुम्हाला काय मिळतंय, तर घडलेल्या गोष्टींकडे, झालेल्या नुकसानाकडे न बघता आत्ता तुम्हाला तुम्ही कोण आहात आणि तुम्ही काय करू शकता याचा तुम्हाला विचार करायचा आहे. तुमचं ध्येय काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, त्या स्वप्नांकडे तुम्हाला जायचं आहे. माझा प्रश्न असा होता की तुम्हाला काय मिळणार आहे, तर त्याचं उत्तर असं आहे की आत्ता ज्या घटना घडून गेलेल्या आहेत या घटनेतून बाहेर पडून आत्ता प्रेझेंटमध्ये, वर्तमानमध्ये तुम्ही काय निर्णय घेताय, तुम्ही काय कृती करताय, तुमच्यातील शक्ती, तुमच्यातील ताकीद की किंवा तुमच्या स्वबळावर, तुमच्या स्वकर्तृत्वावर आत्ता तुम्ही काय करताय याच्यावर तुमचं फ्युचर आहे. फ्युचर इथं दिसत नाहीये, पण एकच सांगते, स्टार तर तुमचे खूपच छान आहेत, पण मी नेहमी सांगते तुम्ही काय कर्म करणार त्याच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला काय फळ मिळणार आहे. तुम्ही त्याच एनर्जीमध्ये राहणार आहात का की माझी चूक झाली, मी एकटा पडलोय, मी आता काय करू, मी कसं करू, तर नाही, त्या एनर्जीमध्ये राहायचं नाहीये. विचार करण्यात वेळ घालवायचा नाहीये. ही खूप चांगली गोष्ट आहे, नुकसान झालंय पण त्याच्यामुळेच जर तुमचं व्यक्तिमत्व बदलणार असेल तर नक्की हा बदल स्वीकारा, त्या एनर्जीमधून बाहेर पडा आणि जे ध्येय तुम्हाला गाठायचंय त्या दिशेने पुढे चालत राहा. तुम्हाला असं वाटतं की मी चालतोय, मी एकटा आहे, ना मला कोणी मार्गदर्शन करणार आहे, ना मला कोणी साथ देणार आहे, असं तुम्हाला वाटतंय. पण आत्ता ज्या दिशेने तुम्ही चालताय, ज्या गोष्टींचा, ज्या कामाचा तुम्ही विचार करताय, तुम्ही आत्ता फक्त विचार करताय की हे काम आहे, हे ध्येय, हे मला करायचंय बस, पण त्यासाठी तुमचे एफर्ट्स दिसत नाहीये, तुम्ही प्रत्यक्ष त्यावर कृती करताना आत्ता दिसत नाही, तुम्ही फक्त बघताय त्या संधीकडे. तुमचं काय झालंय, तुम्ही आहे त्या भूतकाळामध्येच रमलाय की माझं कसं नुकसान झालंय, मला कसं फसवलंय, मी असं का केलंय.
आणि काय करायचं आहे त्याचा फक्त विचार की हां हे करायचं आहे, पण त्याच्यावर काही वि ॲक्शन होताना दिसत नाही आहे. गरज आहे आता त्याच्यावर कृती करा. तुमच्यासमोर आत्ताही याही परिस्थितीमध्ये काही संधी येत आहेत कामाच्या, दिसतंय ते. त्या संधींचा जर तुम्ही फायदा करून घेतला, योग्य तो फायदा करून घेतला, तुमच्यामध्ये जे कलागुण आहेत, तुमच्यामध्ये जे अनुभव आहेत कामाच्या बाबतीत, जे ज्ञान तुम्हाला आत्तापर्यंत मिळालेलं आहे त्याचा जर तुम्ही फायदा केला आणि ते तुम्ही कृतीत आणलं, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा सगळ्या दृष्टीने विचार करून जर तुम्ही कृती केली तर तुमचे स्टार्स इतके छान आहेत की असं तुमचं भविष्य असेल की आत्ता माझ्याकडे सगळं आहे, संपत्ती आहे, मला पाहिजे तसं आयुष्य आहे, मला पाहिजे तशा व्यक्ती आहेत, मला पाहिजे तसं नातं आहे, मला हवंय तसं माझं राहणीमान, माझं कुटुंब, आत्ता सगळं सगळं काही माझ्याकडे आहे. या एनर्जीमध्ये नक्कीच तुम्ही जाणार आहात. पण कधी? ज्या वेळेस तुम्ही स्वतः कृती करणार आहात आणि पुढे जाणार आहात, तुमच्या ध्येयाकडे तुम्हाला जा तुम्हाला जायचं आहे. इतकं सुंदर, अप्रतिम. आजही दत्तगुरूंचं, सद्गुरूंचं कार्ड आलेलं आहे. अगदी मनापासून धन्यवाद सद्गुरूंना, माझा प्रणाम. ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत, ते स्वतः तुम्हाला वाट दाखवतायत, ते सांगतायत ठीक आहे अनुभव आले तुला, तुला तुझी चूक कळली आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. पण त्या एनर्जीमधून बाहेर पडा, प्रत्यक्ष कृती करा. फक्त आलेल्या संधींकडे बघत राहणं आणि हे मला पाहिजे, माझं आयुष्य मला असं सुखी समाधानी पाहिजे, पण ते कसं पाहिजे? काम केलं पाहिजे ना, कर्म केलं पाहिजे ना. मला असे प्रश्न नाही विचारले पाहिजेत नुसतंच तुम्ही सांगताय घडत नाहीये, घडणार कसं? फक्त ऐकतच राहिलात आणि बघतच राहिला, हा असं सांगते, बघतोच आता कसं होतंय, या एनर्जीमध्ये राहिलात तर कसं घडणार? बरं ठीक आहे. ही एनर्जी आहे की मी तुम्हाला काय फळ मिळणार आहे, तर त्याचं उत्तर हे आहे, ज्या घडलेल्या घटना, नकारात्मक घटनांमधून तुम्ही बाहेर या, प्रत्यक्ष कृती करा. संधी तुमच्या हातात आहे, पूर्ण दिसतंय समोर, चांगल्या संधी तुमच्या हातात आहे. तुम्ही परिपक्व आहात, क्रिएटिव्ह आहात, तुमच्याकडे अनुभव आहे, ज्ञान आहे, असं योग्य व्यक्तिमत्व आहे तुमचं. त्याचा तुम्ही आता कसा फायदा करून घेताय, कुठल्या अँगलनी विचार करून तुम्ही कसे निर्णय घेताय आणि कोणती कृती करताय याच्यावर आहे ते. तुम्ही जर योग्य कृती केली, निर्णय घेतले तर आत्ता तुमचे स्टार इतके चांगले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सद्गुरूंची साथ तुमच्या तुम्हाला आहे. काय पाहिजे आणखीन तुम्हाला? तर कालावधी असा आहे की काही आठवड्यांमध्ये साधारण तुम्ही जर चांगले एफर्ट्स आत्ता घेतले, आत्ता जर चांगलं काम केलं तर येणाऱ्या पाच सहा महिन्यांमध्ये किंवा चार ते पाच महिन्यांमध्येच तुमची एनर्जी असं अशी असेल की असे मस्त बसलाय ऐशोआराममध्ये, सगळं मिळवलंय तुम्ही, सगळं अचीव केलेलं आहे. जे ध्येय, जे स्वप्न होतं तुमचं, जे तुम्हाला प्राप्त करायचं होतं त्या एनर्जीमध्ये तुम्ही असणार आहात. आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय कृती करायची आणि तुम्हाला काय काम करायचं आहे. सकारात्मक राहा, आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा. सगळ्यात महत्त्वाचं, फक्त विचार न करता कर्म करत राहा, चांगले कर्म करत राहा. तुमच्या सगळ्या इच्छा, अपेक्षा, स्वप्न पूर्ण होत हीच स्वामींच्या पुढे सद्गुरूंच्या चरणी माझी प्रार्थना, आई जगदंबे चरणी प्रार्थना. सद्गुरूंची उपासना करा, सद्गुरूंपुढे तुमचे विचार मांडा, तुमचे ध्येय, तुम्हाला काय करायचंय ते त्यांना सांगा. या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडण्यासाठी सद्गुरूंची उपासना करा. हा खूप मोठा उपाय आहे, ही खूप मोठी ऊर्जा याच्यातून आलेली आहे. तर नक्की तुम्हाला याच्यातून नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडतील आणि तुम्ही जसजसे पुढे जाल, प्रत्यक्ष कर्म कराल, तसतसं ते तुम्हाला मार्ग दाखवून यशाच्या त्या शिखरापर्यंत नक्कीच ते तुम्हाला घेऊन जातील.